काल मुंबई आयआयटीच्या कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी एक विधान केलं की बॉम्बे आयआयटीचं नाव अजून बॉम्बेच आहे, मुंबई झालेलं नाही, हे बरं झालं. या विधानामध्ये त्यांचा मुंबईबद्दलचा आकस दिसतो. त्याचबरोबर गेले अनेक वर्ष भाजपा मुंबई महानगरपालिकेत सत्तेत होती, सहभागी होती, भागीदार होती. अनेक रस्त्यांची त्यांनी नावं बदललेली आहेत, नामांतरणं केलेली आहेत. किंबहुना राज्यामध्ये देखील सत्तेत असल्यापासून अनेक जिल्ह्यांची नावं त्यांनी बदलली आहेत. उदाहरणार्थ औरंगाबाद, त्याचं संभाजीनगर केलं, धाराशिव जिल्हा झाला, त्याचबरोबर अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. अनेक नामांतरण झाली. अगदी एल्फिन्स्टन स्टेशनचं नाव देखील प्रभादेवी ठेवण्यात आलं. याच्या मागे उद्देश काय होता की मुघल आणि ब्रिटिशकालीन खुणा खोडून टाकण्याचा हा उद्देश होता, बरोबर की नाही? मग असं असताना राज्य सरकारला हा त्यांनी मारलेला टोमणा आहे का किंवा काढलेला चिमटा आहे का? आणि केंद्रीय मंत्र्यांनी असं विधान केल्यानंतर राज्यातील किंवा मुंबईतील ह्यांचे जे सो कॉल जे नेते आहेत ते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर सद्भावना किंवा पश्चातापाचे साठी काय आंदोलन करणार आहेत का? हे सगळे राज्यातील नेत्यांना काढलेला हा चिमटा ते त्याच्या विरुद्ध हे बोलणार आहेत का? याचं उत्तर भाजपाने द्यायला हवं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.